आत्ताची महत्त्वाची अपडेट. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व नवीन आठवा वेतन संदर्भात केंद्र सरकारचा मोठा खुलासा. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू करणे संदर्भात केंद्र सरकारकडून काल दिनांक 22 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आला आहे. केंद्र सरकारचे आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी अर्थसंकल्प जाहीर करण्यात येणार आहे. केंद्र सरकारचे आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी अर्थसंकल्प जाहीर करण्यात येणार आहे. सदर अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजना तसेच नवीन वेतन आयोग संदर्भात निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु काल दिनांक 22 जुलै 2024 रोजी संसदेमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर प्रश्न विचारले असता केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आला आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे संदर्भात प्रश्न उपस्थित केले असता केंद्र सरकारकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नसल्याचे लेखी उत्तर देण्यात आले आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शनची अर्थसंकल्पातील आशा संपली आहे. तसेच नवीन वेतन आयोग लागू करणे संदर्भात देखील संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता. सदर नवीन वेतन आयोग लागू करणे संदर्भात केंद्रीय राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांच्याकडून स्पष्टीकरण देताना नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्याचा केंद्र सरकारचा अद्याप कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. यामुळे अर्थसंकल्पात जुनी पेन्शन व आठवा वेतन आयोग समिती स्थापन करणे याबाबत कोणतेही तरतूद नमूद नसल्याचे स्पष्ट झाले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग सन 2026 मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. यामुळे आठवा वेतन आयोग समिती स्थापन करण्याची केंद्र सरकारची कोणत्याही प्रकारची घाई नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामुळे आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगसाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.